नमस्कार मंडळी, कसे आहात? डेली लाईफ स्टोरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे डाळ palak, पण जरा वेगळ्या पद्धतीने. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. डाळ palak बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे ताजी palak. ही palak मी मस्त निवडून घेतली आहे. आता मी ही स्वच्छ धुवून आणि बारीक कट करून घेणार आहे. तुम्ही म्हणत असाल की मी वेगळ्या पद्धतीने कशी बनवणार आहे, तर आपण नेहमी जी डाळ palak बनवतो ती आपण तुरीची डाळ यूज करून बनवतो आणि ती जी भाजी असते ती पातळ असते. आता मी ही ऑफिसच्या टिफिनसाठी स्पेशल भाजी बनवणार आहे, जेणेकरून ऑफिसच्या टिफिनला न्यायला पण इझी जाईल आणि टेस्टला पण खूप छान असणार आहे. यासाठी मी चण्याची डाळ यूज करणार आहे. एक वाटी चण्याची डाळ घेतली आहे मी. आपण डाळ palak तर नेहमीच बनवतो, पण आपण ती बनवतो तुरीच्या डाळीमध्ये. पण मी ही तुरीच्या डाळीमध्ये न बनवता चण्याच्या डाळीमध्ये बनवणार आहे. आणि आपण नेहमी तुरीची डाळ शिजवून घेतो आणि नंतर त्यामध्ये palak टाकतो, पण इथे मी ही कोरडी भाजी बनवणार आहे. आणि हो, ऑफिसच्या टिफिनसाठी खूप मस्त रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आता मी ही डाळ आहे ना रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालून घेणार आहे. बघा, इथे मी चण्याची डाळ अगोदरच भिजत घातली होती. तुम्हाला फक्त मेजरमेंटसाठी मी दाखवली आहे की मी किती डाळ घेतली आहे. आणि इकडे दोन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कट करून घेतले. त्यानंतर ही स्वच्छ धुतलेली palak बारीक कट करून घेतली आहे. आणि आपल्याला आणखी लागणार आहे दोन मीडियम साईजचे बारीक कट केलेले कांदे. चला आता पुढची प्रोसेस करूया. दोन चमचे तेल घालायचं आहे कढईमध्ये आणि कांदा छान ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि हे बघा, आपला कांदा आता ब्राऊन व्हायला सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालणार आहे. मोहरी छान परतवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण घालणार आहे एक चमचा जिरे, ते पण छान परतवून घ्यायचे. हे बघा, आपला कांदा आता छान परतून झालाय. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार तिखट घालायचंय. तर मी इथे हिरवी मिरचीचा लसूण घातलेला ठेचा यूज करणार आहे, लाल तिखट नाही यूज करणार आहे. हे बघा, तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता, तुम्हाला हवं तेवढं, आणि वाटलं तर लाल तिखटही यूज करू शकता, पण हिरव्या मिरचीमध्ये खूप छान लागते भाजी, त्यामुळे मी हिरव्या मिरचीचा ठेचा यूज केलाय लसूण घातलेला. हे बघा, ते पण छान आता परतवून घ्यायचंय.
हे बघा, आपला ठेचा पण आता छान परतून झालाय. आता यामध्ये मी घालणार आहे एक चमचा हळद, ती पण छान परतवून घ्यायची आहे आणि लगेच टोमॅटो टाकायचा आहे यामध्ये आता. हे बघा, टोमॅटो पण आता असा छान परतवून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही टोमॅटो स्किप करू शकता, पण मला टोमॅटो मी यामुळे घातलाय की टोमॅटोमुळे भाजीला थोडासा आंबूसपणा येतो आणि भाजीची टेस्ट पण आणखी जास्त चांगली लागते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही घाला टोमॅटो किंवा मग स्किप करा. हे बघा, आणि यामध्ये मी दुसरे कुठलेही मसाले वगैरे यूज केलेले नाहीये, खूप सिंपल पद्धतीने बनवली आहे. तुम्ही पण नक्की करून बघा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. टोमॅटो पण छान परतला गेलाय. आता आपण यामध्ये घालणार आहे चवीनुसार मीठ. आता आपलं हे सर्व परतून झालंय. आता यामध्ये टाकायची डाळ भिजलेली भिजलेली. आता आपलं हे सर्व परतून झालंय. आता आपण यामध्ये भिजलेली चण्याची डाळ टाकणार आहे आणि palakची भाजी सगळ्यात शेवटी टाकायची आहे, कारण palakची भाजी शिजायला खूप कमी वेळ लागतो आणि आपण जर अगोदरच जर टाकली palakची भाजी तर ती जास्त वेळ शिजून तिच्यामधले जीवनसत्व नष्ट होऊ शकतात. त्यामुळे डाळ शिजत आली की मग नंतर यामध्ये palakची भाजी टाकायची. आणि पाणी फक्त एक कपभर पाणी लागणार आहे हिला शिजण्यासाठी, कारण डाळ रात्रभर भिजली आहे त्यामुळे तिला जास्त शिजवायची गरज नाही पडणार आणि वेळ पण नाही लागणार आहे. हे बघा, आणि हे बघा, एक कप पाणी घालून डाळ मी छान दहा मिनिट शिजवून घेतली आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत palakची चिरलेली भाजी. आणि हे बघा, मी palakची भाजी टाकून मस्त मिक्स करून घेतलंय. आता फक्त याला पाच मिनिट कमी गॅसवर झाकण ठेवून शिजवून घ्यायचंय. आपली डाळ palakची भाजी तयार आहे. हे बघा, टिफिनसाठी मस्त सुकी डाळ palakची भाजी तयार आहे.
चला तर मग मंडळी, तुम्हाला ही डाळ palakची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आवडल्यास एक लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यांसोबत शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.